सध्या मराठी माणसाला करोडपती होण्याचा मार्ग दाखवणारे अभिनेते आणि कोण होणार करोडपतीचे सादरकर्ते सचिन खेडेकर आजचे आपले पाहुणे आहेत. दमदार अभिनय आणि भारदस्त आवाजानं प्रेक्षकांच्या मनात त्यांनी खास स्थान निर्माण केलंय. गेल्या जवळपास 2-2.5 दशकांचा सिनेनाट्यसृष्टीतला त्यांचा प्रवास सुरू झाला जीवा सखा या सिनेमापासनं. यानंतर फक्त मराठीच नाही तर बॉलिवूड सोबतच तामिळ आणि तेलुगू सिनेमातही त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, काकस्पर्श, लालबाग परळ, शिक्षणाचा आईचा घो या सिनेमातल्या त्यांच्या भूमिका विशेष गाजल्यात. आपल्या सबंध कारकिर्दीमध्ये सचिन खेडेकर एकाच धाटणीच्या किंवा एकाच टाईपच्या भूमिकेत कधीच अडकले नाहीत. प्रत्येक सिनेमा आणि त्यातल्या वेगळ्या भूमिकेमुळे अष्टपैलू अभिनेता म्हणून त्यांनी नाव कमावलंय. अभिनेता म्हणून यशस्वी इनिंगसोबत आता संवादक म्हणून सोनी मराठीवरच्या कोण होणार करोडपतीमधला त्यांचा अंदाज प्रेक्षकांना आवडतोय, भावतोय. अदबशीर बोलणं, टेन्स वातावरणामध्ये समोरच्या स्पर्धकाला दिलासा देणं आणि आशा निराशेच्या खेळात स्पर्धक, प्रेक्षक आणि कार्यक्रमाला एकाच धाग्यामध्ये घट्ट बांधून ठेवणं त्यांना नेमकं जमलंय. त्यामुळे त्यांचा आजवरचा अभिनय प्रवास आणि आत्ताची अँकर म्हणून असलेली जबाबदारी याविषयी आपण त्यांना बोलतं करूया. नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
सचिनजी, खरं तर असं आहे की पद्धत अशी आहे की तुम्ही प्रश्न विचारायचे आणि पैसे द्यायचे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण रोल बदलूया, तुम्ही प्रश्न विचारा आणि इथं पैसे वाटायला सुरुवात करा. आपल्याला तसा कट्टा करायला काही हरकत नाही. करूया तसं.
नाही नाही, अगदी काहीच हरकत नाही. म्हणजे ते आपण त्याच्यासारखे ना की नवीन नवीन अवसान आणायचं, अशी अवसानं मी अनेक वर्ष <laughs> आणलेली आहेत. हेही अवसान आहे. आणि मला मला नेहमी असं वाटतं की कट्ट्यामध्ये प्रश्न विचारल्यानंतर पाहुण्यांची तारांबळ पाहण्यापेक्षा आता असंही होऊ शकतं की पाहुण्यांनीच प्रश्न विचारलेत आणि जरा बघूया त्यांचं काय होतंय असंही.
तर हा दुसरा सीझन आहे तुझा. काय म्हणजे यामध्ये खूप वेगळा सचिन खेडेकर आम्हाला बघायला मिळतोय. काय नेमकं असं झालंय की ह्या शो मध्ये वेगळा दिसतोय सचिन?
<laughs> बहुधा माझ्या अधिक लक्षात आले असं म्हणूया. कारण काय झालं, पहिला सीझन आणि दुसरा सीझन, हा तिसरा सीझन आहे माझ्या वाट्याला आलेला. आणि पहिल्या दोन सीझनमध्ये असं होतं की मराठीत पहिल्यांदाच हा कार्यक्रम येणार आहे. मग अमिताभ बच्चन यांच्या नावाने ह्या कार्यक्रमाची भारतात ओळख आहे आणि आजवर 120 भाषांमध्ये तो झालेला आहे. इतके त्याचे व्हर्जन झालेत. ह्याचं एवढं दडपण मनावर होतं की त्या पहिल्या दोन सीझनमध्ये आत्तासुद्धा पाहताना, म्हणजे मागे वळून पाहताना आत्ताच्या इंडक्शनच्या वेळेला की रेफरन्स म्हणून मागचे काही पाहणं झालं आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की जोवर जोवर हा माझा कार्यक्रम आहे आणि ही माझी जागा आहे आणि मी आता क्विज मास्टर आहे आणि मला ह्यांची कथा देखील जाणून घ्यायची आहे, हे सगळं मी आत्मसात करत नाही तोवर हे काही खरं नाही, असं ह्या वेळेला माझ्या मनाने घेतलं होतं. आणि खरं सोनी मराठीची टीम आणि त्यांचा काय क्रिएटिव्ह सगळं आयडिएशन वगैरे होतं ते त्याभोवतीच खरं तर झालं होतं. आणि आम्ही तालमी करून करून किंवा त्याचा एक असा असा झोळ यावा की हे ही ओन्स it, तर त्याकरताचा प्रयत्न आहे. आणि आत्ता प्रेक्षकांची रिॲक्शन पाहून काही अंशी त्याच्यात आम्ही यशस्वी झालोय.
कारण म्हणजे सगळेजण कौन बनेगा करोडपती म्हटलं की ते अमिताभ आणि अमिताभचं समोरच्या स्पर्धकाला हलकं करणं, त्याला मोकळं करणं, तर हे ह्या खेपेला खूप छान म्हणजे तुझ्याही शोमध्ये ते साधलेलं दिसते.
हा. हम्म. हम्म.
कोणता असा प्रसंग वाटतो तुला की म्हणजे तो फार चॅलेंजिंग होता, हलकं करता आलं, त्याच्यामध्ये इमोशनली इन्व्हॉल्व झाला होता आणि काहीतरी नंतर हे झालं?
असे खरं आत्तापर्यंत सुद्धा म्हणजे आम्ही 2-3 आठवड्याचं जे आत्ता टेलिकास्ट झालंय त्याच्यामध्ये मी साधारणतः 20 स्पर्धक हॉटसीटवर बसले. प्रत्येकाची वेगळी गोष्ट होती, प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं होतं, स्वप्न होती. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महामारीनं आपण सगळेच अगदी दडपणाखाली राहिलो त्याची एक खूप मोठी सावली ह्या सगळ्या स्पर्धा.
Sample complete. Ready to continue?